हॅलो स्टुडंट, सगळ्यांना नमस्कार. M C A R P G C E T दोन हजार चोवीसचा ऑफिशियल नोटिफिकेशन जे आहे, म्हणजे information बुलेटिन जे आहे, हे एम सी आरकडनं रिलीज करण्यात आलेलं आहे. त्या बुलेटिनची पी डी एफ जी आहे मी आपल्या P K AGRI ACADEMYच्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकलेली आहे. ओके, आपल्या देशामध्ये ज्या काही डेट्स आहेत इम्पॉर्टंट, ह्या डेट्स बघायच्यात, कुठल्या डेट्सला काय होणार आहे, फॉर्म कधीपर्यंत भरायचं, पेमेंट कधीपर्यंत करायचं, या सगळ्या डेट्स आपल्याला पाहायच्यात. बट तत्पूर्वी दोन अपडेट्स मला या ठिकाणी द्यायच्यात. पहिली, आपले एक तीन तारखेला संध्याकाळी नऊ वाजता ते एक पब्लिक लेक्चर होणार आहे, specially dedicated to M C A R P G C E T and A F O exams. आता यावर्षी जे विद्यार्थी देतील त्यांच्यासाठी त्याच्यामध्ये मी सगळ्या ॲनिमल हजबंडरीच्या टर्मिनॉलॉजीज सांगणार आहे. त्याची लिंक तुम्हाला थोड्या वेळामध्ये येईल. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन दाबून ठेवायचे, जेणेकरून लेक्चरचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. ही झाली पहिली अपडेट. आणि दुसरी regarding our M C A R P G C E T दोन हजार चोवीसची टेस्ट सिरीज, त्याची पंधरा फेबला अनाउन्समेंट होईल. त्याच्यामध्ये मी सविस्तर सगळ्या डिटेल्स सांगणार आहे. ओके, चला वळूयात आपल्या याच्यामध्ये. याच्यामध्ये आपल्याला डेट्स पाहायच्यात आणि थर्ड इयरचे विद्यार्थी पेपर देऊ शकतात का, ही छोटीशी अपडेट आहे, ती एक आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे विथ ऑथेंटिक सोर्स. ओके, चलो काही डेट्स लक्षात ठेवा. फॉर्म कधी आहेत, आता नोटिफिकेशन तर आलेलं आहे नो डाऊट. तुम्हाला लास्ट डेट आहे फॉर्म भरण्यासाठीची, लास्ट डेट आहे सत्तावीस फेब. ओके, संध्याकाळी चार पर्यंतच, जनरली बारा पर्यंत फॉर्म भरत असतात, पण इथं लक्षात ठेवा स्पेशली त्यांनी मेन्शन केलेलं आहे चार वाजेपर्यंत. खूप लवकरही फॉर्म भरू नका, खूप उशिराही भरू नका. एकदम शेवटी भरला तर पेमेंट अपलोड होणार नाही, ऐन वेळेला गर्दी जास्त होईल. तसे आपल्याला सवयी भरपूर घाण सवयी चांगल्या तर असतात, पण घाण बी सवयी तेवढ्याच आपली आपल्या आपल्याला असतात. ओके, त्याच्यापैकी शेवटच्या डेटला फॉर्म भरणे ही घाण सवय आहे, तसं करायचं नाही. चार तारखेपर्यंत सत्तावीसला फॉर्म भरता येतील, सत्तावीस फेबला, ते लक्षात ठेवायचं आहे. पेमेंट आहे एक मार्च पर्यंत. ओके, ते पण चार वाजेपर्यंतच. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म व्यवस्थित भरला का, डिटेल्स टाकल्यात का, याचं सगळं तुमचं लिस्ट ऑफ इलिजिबल, तुम्ही परीक्षा देण्यासाठी इलिजिबल आहेत का नाहीत. ओके, इलिजिबल आणि नॉन इलिजिबल कॅन्डिडेटची लिस्ट लागणार आहे. ती लिस्ट बघा किती तारखेला लागणार आहे, चार मार्चला लागणार आहे. ओके, याच्यासाठी तुम्हाला काही ग्रीव्हियन्स असेल, त्यांनी सांगितलं असेल की ह्या कारणामुळे तुम्ही एलिजिबल नाहीत, तुमचं हे डॉक्युमेंट अपलोड करायचं राहिले, असा ग्रीव्हियन्स पिरियड दिलेला असतो तुम्हाला. तो ग्रीव्हियन्सचा कालावधी बघा चार मार्च पासून सात मार्च पर्यंत तुम्ही ग्रीव्हियन्स त्या ठिकाणी अपलोड करू शकता. ओके, आणि त्याच्यानंतर तुमचे ग्रीव्हियन्स कन्सिडर करून नाही करून जे काही असेल ते फायनल एलिजिबल कॅन्डिडेटची जी लिस्ट असेल ही लिस्ट लागणार आहे अकरा मार्च दोन हजार चोवीस. ओके, त्याच्यानंतर जिसका मुझे था इंतजार, सगळ्यात शेवटी जी फिलिंग राहते ॲडमिट कार्ड, तर ही ॲडमिट कार्डवाली फिलिंग तुम्हाला येणार आहे वीस मार्च दोन हजार चोवीस आणि पेपर राहणार आहे तीस मार्च, एकतीस मार्च आणि एक एप्रिल. ओके, कुठल्या कुठल्या स्ट्रीमचा कधी कधी राहणार आहे हे पण आपल्याला पाहायचं आहे. ह्या डेट्समध्ये सगळ्यात महत्त्वाच्या दोन डेट्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. फॉर्म कधीपर्यंत भरायचा, किती वाजेपर्यंत भरायचा आणि पेमेंट कधीपर्यंत करायचा आणि किती वाजेपर्यंत करायचं. ओके, पेमेंटच्या बाबतीत मी या ठिकाणी तुम्हाला थोडंसं अलर्ट करतो. हा. मागचा तीन वर्षाचा अनुभव सांगता, ज्या वेळेला तुम्ही पेमेंट कराल ना, दुसऱ्या दिवशी एकदा पेमेंट झाल्याच्या नंतर आवर्जून राजांनो चेक करा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं पेमेंट हे बँकेला रिसीव्ह होत नाही. पेमेंटचा सक्सेसफुल झाल्याचा स्क्रीनशॉट जो आहे हा स्क्रीनशॉट तुमच्यासोबत ठेवा. तुम्ही जो अप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे अप्लिकेशन फॉर्मची प्रिंट देखील करा. ओके, आणि जे तुम्ही लॉग इन डिटेल्स टाकलेले आहेत बाळांनो, ऐन वेळेला तीन गोष्टींसाठी आपली खूप धावपळ होते. लॉग इन डिटेल्स, एखाद्या वेळेस हँडसेट चेंज होतो, एखाद्या वेळेस मोबाईल आपण बदलतो, सिम कार्ड होतं, पाण्यात पडतो, गाडीवर बोलता बोलता पडतो, काही होऊ शकतं. तर ते तुमच्या लॉग इन डिटेल्स आहेत, ह्या लॉग इन डिटेल्स तुमच्यासोबत असल्या पाहिजे, कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा. जो अप्लिकेशन फॉर्म तुम्ही भरणार आहात हा अप्लिकेशन फॉर्म तुम्हाला त्याची प्रिंट आउट काढून ठेवायची आणि पेमेंट प्रॉपरली सक्सेसफुल झालं की नाही झालं हे एकदा प्रॉपर दुसऱ्या दिवशी चेक करायचं after twenty four hours. Okay, working day सोडता याच्यामध्ये, ओके, वर्किंग डे पकडता, एखाद्या वेळेस सुट्टी आली तर दुसऱ्या दिवशी ते जमा होत असतं. पेमेंट कन्फर्मेशनची मात्र आवर्जून काळजी घ्या. आपल्याला वाटतं आपण पेमेंट केलं पण बँकेला रिसीव्ह होत नाही, ठीक आहे, असं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याच्यासाठी परीक्षा देता आली नाही त्यांना. ठीक आहे, चलो, हा एक वेबसाईट लक्षात ठेवा, तुम्हाला ॲडमिट कार्ड कुठं भर भेटणार आहेत, M C A E R dot O R G. Okay, W W हे तर कॉमन आहे, M C A E R dot O R G, याच्यावरती सगळे अपडेट्स इथून पुढच्या तुम्हाला मिळत जातील. नेक्स्ट, कुठल्या स्ट्रीमसाठी कधी पेपर होणार आहे हे पण लक्षात ठेवा. पेपर बघा तीस मार्च, एकतीस मार्च आणि एक एप्रिल अशा तीन दिवशी होणार आहे. पण तुम्ही जर हॉर्टिकल्चर स्ट्रीममध्ये देणार असाल आणि फूड टेक्नॉलॉजीमध्ये देणार असाल तर तुमचा तीस तारखेला सकाळी दहा ते बारा पेपर असणार आहे. ओके, हॉर्टिकल्चर आणि फूड टेक्नॉलॉजी तीस तारखेच्या सकाळच्या शिफ्टमध्ये दहा ते बाराच्या दरम्यान हे दोघांचे असणार आहेत. लगेच दुपारी तीन ते पाचच्या दरम्यान ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आणि कम्युनिटी सायन्स, डेट तीस, हा तीस मार्च. एकतीस मार्चला मॉर्निंगच्या शिफ्टमध्ये कुणा कुणाचा होणार आहे, ओनली ॲग्रिकल्चर. ठीक आहे, कारण नंबर ऑफ स्टुडंट सगळ्या स्ट्रीमपेक्षा इथं जास्त आहेत, कमीत कमी नऊ हजारच्या वर. ठीक आहे, त्याच्यानंतर दुपारच्या सेशनमध्ये होणार आहे फॉरेस्ट्री आणि फिशरी सायन्स.
लास्टच्या डेटला म्हणजे एक एप्रिलला होणार आहे A B M agri business management, त्याच्यानंतर होणार आहे मॉलिक्युलर बायोलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी. हे झाले तुमचे मॉर्निंगचे शिफ्ट आणि आफ्टरनूनचे शिफ्ट. ओके, आता इथं आणखी एक फॉर्म भरताना काळजी घ्यायची, तुम्हाला इथं कॉलेजचा कोड टाकावा लागतो बाळा. ज्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे ना, तुम्हाला जे प्रॉस्पेक्ट आहे, प्रॉस्पेक्ट प्रॉपरली दोन मिनिट स्पेंड करून चार पाच मिनिट जे काही असतील हे स्पेंड करा, पण प्रॉस्पेक्ट जे आहे हे प्रॉपरली रीड करा. त्या ठिकाणी बघा तुम्हाला एक कॉलेजचा कोड टाकावा लागतो. हा कॉलेजचा कोड कुठला आहे माहिती आहे? तुम्ही ज्या कॉलेजला शिकता कॉलेजचे दोन कोड असतात बाळा. ज्या वेळेला तू ऍडमिशन घेतो त्यावेळेचा चार अक्षरी कॉलेजचा कोड हा वेगळा आहे आणि या ठिकाणी जो टाकायचा आहे हा कॉलेजचा कोड हा दोन्ही वेगळा आहे, लक्षात ठेवा. तुमच्या कॉलेजचं जे बॅनर असतं या बॅनरवरती जो तुम्ही कॉलेज कोड पाहता that is different, तो वेगळा आहे बाळा. आणि इथं जो तुला फॉर्म मध्ये टाकायचा आहे हा कोड वेगळा आहे, हा कोड चुकवायचा नाही. त्याच्यानंतर दोन गोष्टी, एक कोड चुकवायचा नाही, दुसरा ज्या सेंटरला एक्झाम द्यायची आहे तसे तुमचे तेरा ते पंधरा जे काही सेंटर्स आहेत, I think सतरा सेंटर्स आहेत, ओके, ज्या तुम्हाला टाकायचे ते सेंटर सिलेक्शन पण प्रॉपरली करा. जेवढ्या सांगितल्या ह्या सगळ्या, जेवढं तुमचं प्रॉस्पेक्ट आहे याच्यातला तुम्ही इसेन्स म्हणू शकता, हा सगळ्यात महत्वाच्या गोष्टी होत्या. पेमेंटच्या बाबतीतची, ऍप्लिकेशन फॉर्मच्या बाबतीत, कॉलेज कोडच्या बाबतीत, विद्यार्थी तो कॉलेजचा कोड टाकतात, ओके, हा, त्यामुळं कन्फ्यूज व्हायचं नाही. नेक्स्ट, थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत, सर माझी खूप इच्छा आहे मला पेपर द्यायचा आहे, पण इच्छा इथं पूर्ण होणार नाही, कारण एमसीआरने सरळ सरळ फर्स्ट इयरचे विद्यार्थी, सेकंड इयरचे विद्यार्थी आणि थर्ड इयरचे विद्यार्थी यांना परीक्षेला बसता येणार नाही. क्लिअर कट प्रॉस्पेक्टमध्ये, information बुलेटिनमध्ये मेन्शन केलेलं आहे. बघा, जे विद्यार्थी ओके लास्ट इयरला आहेत, जे अपियर्ड आहेत त्याच विद्यार्थ्यांना फक्त पेपर देणार आहे, लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांना आणि फायनल इयरच्या डिग्रीच्या विद्यार्थ्यांनाच पेपर देणार आहे. त्याच्यानंतर जे विद्यार्थी आहेत बघा, first year, second year, third year of U G degree program are not eligible. ठीक आहे, चांगलं कॅपिटलमध्ये टाकलंय त्यांनी, not eligible म्हणून टाकलेलं आहे. ओके, हा, त्यामुळं कन्फ्यूज व्हायचं नाही, याला त्याला विचारायचं नाही, देता येईल का नाही देता येईल का, फॉर्म भरू का नाही भरू का, क्लिअर कट इथं दिलेलं आहे. बरं मी भरलाच फॉर्म, <laughs> ठीक आहे सर, मला वाटलंच की एकदा भरूनच बघतो, जे होईल ते होईल, तुला सेंटरवरूनच बाहेर काढतात. ठीक आहे, सेंटरवरून तिथूनच बाहेर पाठवतात, त्यामुळं अशी चूक करायची नाही, विनाकारण इथं पैसे स्पेंड करायचे नाही. ह्या झाल्या तुमच्या सगळ्या फॉर्मच्या बाबतीच्या, टेस्ट सिरीजच्या बाबतीच्या. लाईव्ह लेक्चर तीन तारखेला संध्याकाळी नऊ वाजता जे होणार आहे ते लेक्चर फक्त ओनली लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असणार आहे. लेक्चर एकदा झालं नंतर ते लेक्चर डिलीट होणार आहे, ओके, किंवा इनॅक्टिव्ह होणार आहे. पीके ॲग्री अकॅडमीच्या आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये, तीन चार वर्षाच्या प्रवासामध्ये first time lecture only live फॉर्मॅटमध्ये होणार आहे.
ओके, त्याचं महत्त्व राहावं, त्या गोष्टी तुम्ही तेवढ्या काळजीपूर्वक कराव्या. This is the intention behind that. Okay, चलो, हे झालं तुमचं सगळं शॉर्ट information अबाउट your सगळा शेड्यूल. ठीक आहे, जे विद्यार्थी चॅनलला नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांनी डेफिनेटली चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए bye bye, take care and thank you so much.